आज जे आमचा मोर्चा निघाला आहे, आमची एकच फेरीवाल्याची मागणी होती की जे स्टेशन परिसरमध्ये फेरीवाले बसतात त्यांना पर्यायी जागा द्या. पण जे इथं अधिकारी जे होते उपायुक्ताच्या लेवलला, त्या अधिकाऱ्यांना ना पर्यायी जागा दाखवता आली ना त्याचं उत्तर आम्हाला देता आलं. म्हणून या अधिकाऱ्याचा आम्ही निषेध करतो आणि अशी मागणी करतो की यांना, या अशा अधिकाऱ्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही आहे, यांना बडतर्फ करायला पाहिजे, ही आमची मेन मागणी आहे.
बरं, आजचा मोर्चा कशासाठी होता आपला?
हा जो आमचा जो मोर्चा होता, हे आमची मागणी होती फेरीवाल्यांना पर्यायी जागा द्या म्हणून. या पर्यायी जागा न देता या अधिकाऱ्याने सांगितलं की तुम्ही 150 मीटरच्या पुढे जाऊन बसा. तर आम्ही विचारलं की आम्ही 150 मीटरच्या पुढे कुठं जाऊन बसायचं ते तुम्ही सांगा, आम्ही तात्काळ जाऊन बसायला तयार आहोत. पण या अधिकाऱ्याजवळ काहीही उत्तर नव्हतं. हे असे काय अधिकारी इथून बडतर्फ व्हायला पाहिजे.
2014 बद्दल काय म्हणायचं? 2014
2014चा जो आमचा कायदा आहे, आजपर्यंत 10 वर्ष झाले पास नाही केला यांनी. हे 7-8 दिवसात काय काम करणार? अशा अधिकाऱ्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही आहे.
आज कोणते अधिकारी आले तुमचं निवेदन घ्यायला?
उपायुक्त लेवलचे अधिकारी होते तिथं, पण त्यांना अधिकारच नाही. फक्त जे पुनर्वसन करण्याचे अधिकारी वेगळे होते आणि कारवाई करण्याचे अधिकारी वेगवेगळे होते. इथं पुनर्वसन करण्याचे अधिकारी आलेच नाही या मिटिंगला आणि जे कारवाईला राहतात, सतत आदेश देतात, ते अधिकारी इथं आले होते, म्हणून त्यांना अधिकारच नव्हता.
बरं, आपण आता पुढील दिशा काय ठरवणार आहे?
आम्ही यानंतर प्रत्येक दिवशी, 4 दिवसाच्या नंतर प्रत्येक दिवशी प्रत्येक रोडवर आंदोलन करण्याचं असं ठरवणार आहे.